धर्मातले, या सगळ्यांना मला विश्वस्त करायचे. किती मोठी कल्पना आहे. आपण मला बोलवलं, मला सुद्धा या कार्यक्रमाला इथं येण्यासाठी मला संधी मिळाली, याबद्दल मी आपला मनापासून आभार व्यक्त करतो.
महाराज, त्यांच्या राज्याभिषेकाला ब्रिटिश, पोर्तुगीज, डच हे सर्व मुजरा करायला होते.
हा हो हो बरोबर.
त्यामुळे हे जगाचे राजे होते. हे नाव सिलेक्ट झालं आणि हे तुम्ही सांगावं म्हणजे आपल्या कामाला सुरुवात होईल.
हे काय झालं?
मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही पण आहे. स्टॅच्यू ऑफ वर्ल्ड किंग म्हणजे जगाचा राजा शिवराय माझा. मराठी.
हा, आता त्यांनी लिहिलंय statue of world king, statue of world king, हे म्हणजे माझी कल्पना त्यांनी आणलेली आहे, पण मला अजून तो विषय पूर्ण समजला नाहीये. मला वाटलं पुतळा उभा राहिल्यानंतर याला फार महत्व होईल. आणि म्हणून जसे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, जसे अमेरिकेला एक प्रतीक आहे, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी एक मोठं प्रतीक आहे, म्हणजे अमेरिकेला गेलं की स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असं पाहिलं जातं, गुजरातला गेलं की सरदार वल्लभभाई पटेलांचं असतं. माझं तर म्हणणं आहे आता ते एवढं भव्य व्हायला पाहिजे की हे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आणि कुठले पुतळ्याच्या तुलना करायची संबंध नाही, डायरेक्ट शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं व्हायला पाहिजे. मला भाषणात आपण स्टॅच्यू ऑफ लिबर्टी म्हणायची सुद्धा गरज नाही आणि कुठला आणि कोणाची तुलना करायची गरज नाही. आपण one one and only one and only Chhatrapati Shivaji Maharaj एवढं डोळ्यासमोर पाहिलंय. आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.